नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनल Shetkari Rajaमध्ये. आज आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटवर आलो आहे. हा प्लॉट आपला ऐंशी दिवसाचा झालेला आहे आणि ऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये आज आपण पहि सर्वात पहिले बघणार आहोत प्लॉट कशाप्रकारे भरला, त्यानंतर आज आतापर्यंत आपण याच्यामध्ये काय काय नियोजन केलं आणि पुढे याच्यावर काय नियोजन करणार आहोत. तर मित्रांनो, आता बघू शकता आपल्या कपाशीला दहा पंधरा बोंड तयार आहे सध्याच्या घडीला खालच्या याच्यातून, आणि पाती फुलावर पराठी आहे. आपली कंबर कंबर पराठी वाढलेली आहे. पराठी एक अतिशय उच्च प्रकारे कुठल्याही प्रकारचा मावा, तुडते, पांढरी माशी, कुठल्याही किडीचा प्रभाव नाही आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण याच्यावर तीन फवारणीचे डोस घेतले आहे आणि दोन खताचा डोस आणि एक ड्रेंचिंग केलेली आहे. तर फवारणी आपण पहिल्या दोन खूप साध्या घेतलेल्या आहे. जोपर्यंत आपण पात्या लागलेल्या नाही, फुलं पात्यावर पराठी आली नाही, तोपर्यंत आपण जास्त खर्च केलेला नाही याच्यावर. तर दोन फवारणीमध्ये आपण सगळ्यात पहिल्या फवारणीमध्ये आपण मोनोसिल घेतलं, दुसऱ्या फवारणीमध्ये इमिडाक्लोप्रिड आणि एक प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घेतलं आणि पहिल्या दोन फवारणीत आपण याच्यावर बायोटाएक्सची फवारणी केली आहे. दोन्ही फवारणीत आपण बायोटाएक्स वापरलं आहे आणि त्याचा अतिशय उत्तम त्याच्यावर हे झाला, कारण की बायोटाएक्स आपल्याला कुठल्याही प्रकारची जैविक अजैविक ताण पराठीला पडू देत नाही आणि पराठीला सगळेच जे आपले गुंद आप काय म्हणतात पराठीला ज्या प्रकारे आपण वेगवेगळे टॉनिक्स वापरतो ते सगळे मिक्स हळू कमी प्रमाणामध्ये आपल्याला बायोटेक्स म्हणून मिळून जातात, त्यामुळे वेगवेगळ्या टॉनिक वापरायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे आपण याच्यावर दोन पहिले फवारणी घेतले आणि आत्ता एक तिसरी फवारणी घेतली, त्याच्यामध्ये आपण पोलीस वापरला आहे गरडा कंपनीचा आणि त्याच्यासोबत आपण वापरलं मिशी. याच्यामुळे पोलीसचा अतिशय उत्तम प्रकारे आपल्याला रिझल्ट आला आहे, गरडा कंपनीचा पोलीस मिशी, आणि त्यासोबतच आपण वापरला आहे चमत्कार. तर चमत्कार का वापरला आहे, कारण की आता आपली पराठीची वाढ खूप मोठ्या प्रमाणात झाली आणि चमत्कार आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस एम एल वापरला आहे. तर आपण बघू शकता कशी अतिशय उत्तम प्रकारे कशा बोंड पकडलेलं आहे खालपासून हे बघा, आणि पात्या बोंडावरही चांगल्या प्रमाणे उत्तम दिसून देतं. आता याचा फायदा आपल्याला चमत्कारचा असा आहे की पात्या गळत नाही. पराठीला बघा कशा प्रकारे काळोखी आली आहे. हां, आणि दुसरं म्हणजे आपले बोंड खालचे भरून येतात, अतिशय दाटी होत नाही. याच्यावर आपण वीस एम एल घेतलं, याच्यानंतरच्या फवारणीमध्ये आपण पंचवीस एम एल घेणार आहोत आणि आधी जास्तीच वाढ झाली तर आपण शेंडा खुंड करणार आहोत याची.
तर याच्यानंतर आपण याला दोन आतापर्यंत खताचा डोस दिला आहे. खताचा डोस म्हणजे पहिला खताचा डोस म्हणजे आपण फक्त याला दहा सव्वीस सव्वीस, दहा किलो मॅग्नेशियम, पाच किलो सल्फर आणि पाच किलो हुमिक दिलेला आहे. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये पण आपण दहा सव्वीस सव्वीस, अर्धी बॅग युरिया, अर्धी बॅग दहा किलो मॅग्नेशियम, पाच किलो सल्फर आणि पाच किलो मॅग्नेशियम हुमिक दिलेला आहे. त्यासोबत आपण एक ड्रेंचिंग केलेली आहे. जी ड्रेंचिंग आपण खताची नसून आपण फक्त त्यात जीवाणू खतं टाकलेली आहे, प्लस हुमिक आणि जीवाणू खतं हुमिक, बस या दोन ह्याची आपण ड्रेंचिंग केली आहे आणि त्याचा अतिशय उत्तम फायदा आपल्याला झालेला आहे. आता जीवाणू खतामुळं आपल्याला जे न जमिनीत आपल्या मोठ्या प्रमाणात जे अचल स्वरूपात खतं पडून राहतात त्याला विरघडण्याचे जे काम करतात जीवाणू, त्याचा आपण याच्यावर ड्रेंचिंगद्वारे त्या ड्रेंचिंग करून त्याचा आपण उपयोग करून घेतला आहे. तर आपण ज जसे की Azotobacter, P S B, K M B हे जीवाणू खताचे आपण एक ड्रेंचिंग केली आणि त्याचा अतिशय उत्तम फायदा आपल्याला झालेला आहे. बघा, बघू शकता आता आता आपले एवढे हे हे बूट बघा किती मस्त टोकळ झालं आहे आणि खालपासून आपल्याला बोंड लागले बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे पंधरा वीस पंधरा वीस बोंड प्रत्येक पराठीला तयार आहे आणि पात्यावर आहे. याच्यानंतर आपण फक्त एक आता युरियाचा डोस घेणार आहोत आणि त्याच्यानंतर युरिया एकरी तीस चाळीस किलो युरिया गोल्ड वापरायचा. का युरिया गोल्डमध्ये आपल्याला सल्फर मिळून जातं आणि युरिया पण मिळून जातं आणि सल्फरच्या आपल्या तेलबियाचं पीक असल्यामुळे आपल्याला अतिशय उपयुक्त आहे. तर याच्या पुढील आपण नियोजन कुठले फवारणी घेणार याच्यावर आता कमीत कमी आपलं दोन ते तीन फवारणी घेणार आहोत. त्यात प्रत्येक फवारणीमध्ये चमत्कार दोन फवारणीत कमीत कमी. आता पण पहिला वीस वीस एम एलचा आपण डोस घेतला आहे, त्याच्यानंतरचा डोस आपण पंचवीस एम एलचा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शेंडी खुडणी करणार आहोत. आणि त्यानंतर एक खताचा डोस आपण जर गरज पडली त्यानुसार बघू. पराठीला आपण नियोजित करू शकत नाही, आपल्या पराठीवर कसे काय इम्पॅक्ट दिसतो त्यानुसार आपण कमी जास्त कुठं कमी राह राहिली आहे असं नाही की आपल्याला पूर्णच शेतामध्ये आपल्याला खताचा डोस द्यायचा. ज्या ठिकाणची आपली पराठी मागे राहिलेली आहे असेल, जिथं आपण पाणी साचते वगैरे असते त्या भागात आपण खताचा डोस देऊ शकतो, ड्रिंचिंग करू शकतो एवढ्याच भागासाठी आणि एकसारखा पूर्ण प्लॉट आणू शकतो. आता आपण बघू शकतो आपला प्लॉट बघा, पूर्ण प्लॉट एकसारखा भरलेला आहे, फक्त काही भागामध्ये थोडा लहान दिसतोय. तर आपण तिकडे बघूया तर लहान असण्यामागचं कारण काय आहे.
बघू शकता, चमत्कार मारल्यामुळे आपले पातेगळ पण फार कमी आहे. एक दोन क्वचित दिसतात कुठे कुठे, नाही तर पातेगळ पण नाही आहे. चमत्कारवरून आपल्याला काय फार जास्त दिवस झाले नाही आहे. आणि आपण चमत्कारचे फायदे कशा प्रकारे आले आहे ते आपण पुढील व्हिडिओत बघणार असो. पण आता बघा, आता हे वरवरचे बघा किती जवळजवळ पाते येत आहे. तर हा चमत्कारचा फायदा आहे. चमत्कार चार पाच दिवस झाले आहे आणि पुढील दहा पंधरा आता ह्या भागामध्ये आपली पराठी थोडीशी लहान दिसते, माल कॅच केला आहे पण थोडीशी लहान दिसते मागे प्राय. त्या भागाला आपण थोडंसं एखादा खताचा डोस जास्त देऊ शकतो तेवढ्याच भागासाठी. आणि पूर्ण एकच आहे आपल्या पूर्ण पराठीला द्यायची गरज नाही. ह्या भागातली पराठी आपली चांगल्या याच्यातली असल्यामुळे, मातीवर असल्यामुळे पाणी साचत नाही, त्यामुळे चांगली आली. आणि हा थोडासा भाग खाली राहिला आहे, त्याला आपण एक खताचा डोस देणार आहोत. तर अशाच नवीन नवीन वेळेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अन्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, चमत्कार पराठी आपली कंबरपण झाली तर चमत्कार अवश्य घ्या. चमत्कारचा खूप मोठा फायदा आहे आपल्या पराठीवर. अतिशय उत्तम प्रकारे आपले बोंड झडतात, लाग चांगला येतो पात्यांचा आणि पातीगळ होत नाही. आणि पराठी पराठीला आपल्या अशा प्रकारे काळोखी येतं. जो आपल्या लाल्या वगैरे रोग येतात, जर आपण चमत्कार मारलं तर लाल्या वगैरे आपण म्हणणार लाल्या वगैरे कसं काय येणार नाही. तर आपण जर वाढ जर थांबली तर जे काही आपलं पराठी आपले खालून अन्नद्रव्य घेतात ते पानामध्ये साचून राहतात. वाढीवर वाढण्यापेक्षा ते आपल्या पराठीच्या झाड बूड मजबूत करतात, मुळं खोल जातात, बोंडं भरतात आणि पराठीला काळोखी येतात. त्यामुळे आपण अवश्य चमत्कार घ्या. धन्यवाद.